बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे संभाजीनगरमधून. संभाजीनगरमध्ये राडा झालेला आहे. रामगिरी महाराजांनी केलेल्या वक्तव्यानंतर मुसलमानांनी आक्रमक पवित्रा घेतला आणि मोठा राडा तिकडे संभाजीनगरमध्ये झाल्याची माहिती समोर येते. सिटी चौक परिसरामध्ये पोलीस स्टेशन बाहेर आंदोलक जमले होते, मुसलमान आंदोलक जमले होते आणि रामगिरी महाराजांविरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करत जोरदार घोषणाबाजी त्यांनी केली. संभाजीनगरमध्ये रामगिरी महाराजांनी केलेल्या वक्तव्यानंतर तुफान राडा, सिटी चौक पोलीस स्थानकाबाहेर आंदोलकांची गर्दी झाली, त्यांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केली.
इस्लाम धर्मामध्ये ज्या व्यक्तीला आदर्श मानलेला आहे मोहम्मद पैगंबर, या मोहम्मद पैगंबराचं जीवनचरित्र जर तुम्ही पाहिलं, या मोहम्मद पैगंबराने वयाच्या पन्नासाव्या वर्षी एका सहा वर्षाच्या मुलीशी लग्न केलेलं आहे.
तर संभाजीनगरमध्ये घडलेल्या या प्रकरणासंदर्भात आमदार संजय शिरसाट यांची प्रतिक्रिया समोर येते, पाहुयात.
काय सांगाल जनतेला, काय सध्या?
मी जनतेला हेच आव्हान आहे की काही लोक समाजकंटक हे दोन गट समाजामध्ये दोन गटामध्ये जाणून बुजून दंगली कशा घडतील याचा प्रयत्न करतात. आपण यापासून सावध राहिलं पाहिजे, शांतता राखा. यांना आता निवडणुकीमध्ये एक फंडा या लोकांनी वापरलेला आहे, दुसरा फंडा जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून दंगली करून मताचा एक विभाजन करून एक मत मताचा गठ्ठा आपल्याकडे कसा येईल हा त्यांचा प्रयत्न आहे. म्हणून याच्या भूलथापाला कोणी बळी पडू नका, शांततेचं वातावरण ठेवा. कुणाला काहीही अडचण असली तर पोलीस तुमच्या मदतीला त्या ठिकाणी उभे आहेत, त्यांच्याकडे तुम्ही मदत मागा. निश्चित तुमच्या जीवाला कुठेही धोका होणार नाही आणि कुठेही कुणाचं घर पेटवणं, गाडी पेटवणं किंवा दुकान पेटवणं असा प्रकार कुठेही करू नका. आपला महाराष्ट्र हा शांतता प्रिय आहे आणि तसा ठेवण्याची विनंती आपल्याला या माध्यमातून मी आपल्याला करत आहे.
शरद पवार शरद पवार म्हणतात की संविधान अजूनही धोक्यात आहे.
संविधान कसला धोक्यात आलंय? आता सत्ता आली मोदी साहेबांची, संविधानाला काय धक्का लागलाय? संविधानाला धक्का लावायच्या कुणाच्याही याच्यामध्ये ताकद नाहीये.
तर दुसऱ्या बाजूला संभाजीनगरमध्ये सुद्धा तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झालेली आहे. महंत RamgiriMaharaj यांनी केलेल्या वादग्रस्त विधानानंतर मुसलमानांनी आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. सिटी चौक पोलीस स्थानकाबाहेर मुसलमानांचा जमाव होता, त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आणि रामगिरी महाराजांविरोधात गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी त्यांनी केली.
दरम्यान वैजापूर आणि येवला या दोन्ही ठिकाणी आता रामगिरी महाराजांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर सुद्धा मुसलमानांचं आंदोलन सुरूच आहे. मोहम्मद पैगंबर यांच्या संदर्भात रामगिरी महाराजांनी वादग्रस्त विधान केलं आणि या विधानानंतर आता मुसलमानांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. संभाजीनगरच्या सिटी चौक स्थानक पोलीस स्थानकाबाहेर मुसलमानांचा मोठा जमाव जमला होता. साधारण शेकडोंच्या संख्येने तिथे मुसलमान उपस्थित होते. त्यांच्याकडनं जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. कोणत्याही अनुचित प्रकार घडू नये, आंदोलनाला हिंसक वळण लागू नये, राडा होऊ नये यासाठी तातडीने तिथं मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. परिस्थिती आटोक्यात असल्याची सध्याची माहिती समोर येते. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी विजय चिडे जोडले गेलेले आहेत. विजय, दोन ठिकाणी महंतांविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे, मात्र अजूनही आंदोलन शांत झालेलं नाहीये. काय परिस्थिती आहे?
नक्कीच तेजल, जर बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये दुपारची नमाज पाडल्यानंतर मुस्लिम बांधव जे आहेत ते सिटी पोलीस ठाण्यामध्ये आक्रमक झाल्याचे पाहायला मिळालं होतं. त्या ठिकाणी आंदोलन त्या ठिकाणी शेकडो मुस्लिम बांधवांनी जे आहे एकत्रित आंदोलन केलं होतं. रामगिरी महाराज यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली होती. त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यावे अशी मागणी घेऊन ते संपूर्ण आंदोलन करत होते. यावेळी जर बघितलं तर पोलिसांकडून देखील तगडा बंदोबस्त लावण्यात आला. त्या ठिकाणी जर बघितलं तर पोलीस फोर्स वाढवण्यात आली होती. त्यानंतर जर बघितलं आता छत्रपती संभाजीनगरची परिस्थिती जी आहे ती पोलिसांनी आटोक्यात आणलेली आहे. पोलिसांना ही परिस्थिती जी आहे ती आटोक्यात आणण्यात मोठं यश मिळालेलं आहे. कारण या ठिकाणी जर बघितलं संपूर्ण शांतता निर्माण झालेली आहे. संपूर्ण मुस्लिम बांधव जे आहे ते एकत्रित झाले होते. त्यानंतर पोलिसांनी मुस्लिम बांधव समोरासमोरून या ठिकाणी चर्चा केलेली आहे. त्या ठिकाणी निवेदन देखील पोलिसांनी स्वीकारलेलं आहे आणि त्यानंतर संपूर्ण मुस्लिम बांधव जे आहे ते शांततेच्या मार्गाने माघारी गेलेले आहे. मात्र या ठिकाणी जर बघितलं छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूरमध्ये रात्री देखील मुस्लिम बांधव जे आहे ते आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले होते. त्या ठिकाणी बंद पाहण्यात आला. तर अनेक ठिकाणी धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग असेल इतर मार्गावरती टायर जाळून रामगिरी महाराज यांचा निषेध देखील त्यांच्या वक्तव्याचा निषेध व्यक्त करण्यात आला होता. त्यामुळे मुस्लिम बांधवांचं जे आहे ते आता संपूर्ण आक्रमक होताना पाहायला मिळत होते. मात्र छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलिसांना हे मोठं यश आलेलं आहे. पोलिसांनी सर्व परिस्थिती जी आहे ती आता आटोक्यात आणलेली आहे. तेजल.
जी, या संपूर्ण परिस्थितीवर आपलं लक्ष असंच असू द्या. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. तर संभाजीनगरमध्ये तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली. पोलीस ठाण्याबाहेर मोठी मुसलमानांनी गर्दी केली होती, आंदोलन केलं, मोर्चे मोर्चा काढण्यात आला. रामगिरी महाराजांनी केलेल्या वक्तव्यानंतर मुसलमानांनी हा आक्रमक पवित्रा घेतला होता. दरम्यान आता वैजापूर आणि येवला या दोन ठिकाणी रामगिरी महाराजांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एका कार्यक्रमामध्ये रामगिरी महाराजांनी मोहम्मद पैगंबर यांच्या संदर्भात केलेल्या वादग्रस्त विधानानंतर ही संपूर्ण परिस्थिती निर्माण झाली.
इस्लाम धर्मामध्ये ज्या व्यक्तीला आदर्श मानलेला आहे मोहम्मद पैगंबर, या मोहम्मद पैगंबराचं जीवनचरित्र जर तुम्ही पाहिलं, या मोहम्मद पैगंबराने वयाच्या पन्नासाव्या वर्षी एका सहा वर्षाच्या मुलीशी लग्न केलेलं आहे.
तर संभाजीनगरमध्ये सुद्धा तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झालेली आहे. महंत RamgiriMaharaj यांनी केलेल्या वादग्रस्त विधानानंतर मुसलमानांनी आक्रमक पवित्रा घेतला आणि त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा अशी मागणी त्यांनी केली. तर या संदर्भात पोलिसांची प्रतिक्रिया समोर येतेय, पाहूयात.
निवेदन देण्यासाठी काही लोक आमच्याकडे आले होते. पोलीस स्टेशनला त्यांनी निवेदन दिलेलं आहे. आम्ही निवेदन घेतलेलं आहे आणि आम्ही आपल्या तुमच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो की शहरातील शांतता त्यांनी अशीच कायम ठेवावी. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही याची खबरदारी घ्यावी. पोलिसांतर्फे सर्व जनतेला आम्ही आवाहन करीत आहोत.
तर ना निवेदनात काय मागणी केली?
अ, जे प्रकार घडलेला आहे त्याबद्दल अ, गुन्हे दाखल करावे आणि अटक करावी अशी त्यांची मागणी होती. त्याप्रमाणे नाशिकला गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये तिकडे कार्य कायदेशीर कारवाई सुरू आहे.
तर शहरातील सिटी चौक नाही तर क्रांती चौकातही मॉब जमला होता. प्रत्येक पोलीस स्टेशन जाते, काय खबरदारी घेतली जाते?
आमचा सर्व बंदोबस्त अलर्ट आहे.